राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा शुभारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने व अप्पर जिल्हाधिकारी खुशाल सिंग परदेशी यांच्या हस्ते आज मसोड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांना पोलिओचा डोस पाजून करण्यात आला. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, प्राचार्य डॉक्टर संतोष कडले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सावंत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पठाण, डॉक्टर फरीदा यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी, कर्मचारी व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने यांनी राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेबाबत उपस्थितांना माहिती दिली. आपल्या घरातील आणि गावातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील एकही बालक पोलिओ डोस पासून वंचित राहू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी असे आवाहन केले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी पोलिओ पल्सचे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आरोग्य शिबिरातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या आयोजनाला जायंट ग्रुप ऑफ हिंगोली यांनी हातभार लावलेला आहे व इंदिरा चौक ते बसस्टँडपर्यंत आमची आज मिरवणूक निघालेली आहे व बसस्टँडवर पोलिओ डोस देण्याचे आम्ही आज कार्य केले आहे. याच्यात डॉक्टर कोरडे साहेबांचा महत्त्वाचा सहयोग आम्हाला भेटलेला आहे व त्यांच्यामुळे ही योजना सफल झालेली आहे. मी अध्यक्ष जायंट ग्रुप.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.